खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी मोठी अपडेट, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पीक विमा जमा होणार. आतापर्यंत काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही पीक विमा जमा झालेला नाही. या सर्व शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी अपडेट, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या एक ते दोन दिवसामध्ये पीक विमा दोन हजार बावीस तेवीस चोवीसचा जमा होणार आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग चिंतित होता की पीक विमा कधी येणार, पीक विमा कधी येणार, परंतु आता पीक विमा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याविषयी राज्याचे मुख्यमंत्री असतील, कृषीमंत्री असतील, तसेच केंद्रीय कृषीमंत्री असतील शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलं आहे की येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. साधारणपणे साडेतीन हजार कोटी रुपयाचा पीक विमा महाराष्ट्र असेल, एम पी असेल, इतर सर्व जिल्ह्यांमध्ये आणि देशामध्ये देण्यात येणार आहे. सरसकट हा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. मग आपल्याला पीक विमा आत्तापर्यंत आलेला नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपला पीक विमा कसा येणार, पीक विमा संदर्भातील काय अपडेट आहे, याविषयी आज आपण चॅनलच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. दोन हजार बावीस तेवीस चोवीसचा तीन वर्षाचा पीक विमा अजूनही प्रलंबित आहे, अजूनही तो पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आता हा पीक विमाची अपडेट आपण कशी चेक करायची आहे? साधारणपणे पंधरा हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे हा पीक विमा आहे. P M F B Y संकेतस्थळावरती पीक विमाची सविस्तर माहिती आहे. आपण एक रुपयाचा पीक विमा भरलेला होता, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आलेला होता, पंच्याहत्तर टक्के उरलेला पीक विमा अजूनही शिल्लक होता, परंतु हा पीक विमा अजूनही न आल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आलेला आहे. का अडचणीत आला आहे? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता नवीन हा सीझन असेल, नवीन हंगाम असेल, उभा करण्यासाठी पैसे लागत असतात. आता दोन ते तीन दिवसात या पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना हे पैसे अदा करणार आहेत. आता हे पै-, पैसे अदा करताना पीक विमा कंपन्यांनी काही नियम आणि अटी लावलेला आहे. कारण का बघा, शासनाच्या भरपूर योजनांमध्ये घोटाळा झाल्याचं उघडकीस आले आहे. यामध्ये लाडली बहीण योजना असेल, या योजनेमध्ये भरपूर असा निधी हा इतर पुरुषांनीच घेतल्याचं म्हटलं जातं. तेव्हापासून सरकारने सावध भूमिका घेतली आहे आणि पीक विम्याचे जे काय पैसे आहे फक्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये आता हे वर्ग केले जाणार आहे. डी बी टी पोर्टल अंतर्गत मध्ये कोणताही दुसरा डायरेक्ट सरकार आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंडर सरकार डायरेक्ट शेतकऱ्यांना हे पैसे देणार आहे. पीक विमा संदर्भात नवीन अपडेट अशी आहे की येत्या दोन ते तीन दिवसात राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले आहे. बाकीच्या उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही क्षणातच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर त्याच्या आधी शेतकऱ्यांना पडताळणी करणं अपेक्षित आहे. मग ही पडताळणी म्हणजे काय, आपल्याला के वाय सी झाला आहे का हे बघणं गरजेचं आहे. जर के वाय सी झालेलं नसेल तर के वाय सी कंप्लीट करून P M F B Y संकेतस्थळावरती याची यादी आहे, ही यादी बघणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भातील नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात. हे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. तसेच आपल्या अकाउंटचा अजूनही के वाय सी झालेलं नसेल किंवा इतर काही डॉक्युमेंटेशन बाकी असेल तर त्याविषयीची माहिती घेण्यासाठी कमेंट करा की आपल्याला कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे आहे. नवीन पीक विमा भरणे असेल, पीक विमा संदर्भातील काही त्रुटी असतील, ई पीक पाणी संदर्भातील का काही समस्या असतील, फार्मर I D असतील, या सर्व गोष्टी आपण बघायचं आहे. आणि त्याचबरोबर नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, पीक विमा कधी येणार, पीक विमाचे नवीन नवीन अपडेट्स, पीक विमा के वाय सी, पीक विमा कसा भरायचा, या सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आपण लवकरात लवकर अपडेट व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबत चला, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की आपल्याला पीक विमा आलेला आहे का नाही आला. नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. यादी बघण्यासाठी P M F B Y संकेतस्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.